कागल तालुक्यातील मुरगुड येथील नगर परिषदेच्या वतीनं यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये जागतिक महिला दिनानिमित्त महिला व बालकल्याण समिती मार्फत कुकिंग प्रशिक्षण शुभारंभ आणि महिला आरोग्य शिबिराचा उद्घाटन जिल्हा परिषद सदस्य रोहिणी आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला.
जिल्हा परिषद सदस्य रोहिणी आबिटकर यावेळी बोलताना म्हणाल्या की आपल्या भागाच्या विकासासाठी, लोककल्याणासाठी सर्व माता भगिनींनी येत्या लोकसभेला प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहून पाठबळ द्यावं. यावेळी नगरसेविका प्रतिभा सूर्यवंशी म्हणाल्या की प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या पाठीशी मंडलिक साहेबांच्या आचार विचारांचा वारसा आहे. एक अनुभव संपन्न जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून संजय दादांनी आपली कारकीर्द सक्षमपणे पार पाडली असताना धंदेवाईक राजकारण करणाऱ्या घराण्याचा वारसा असणाऱ्या आणि कोणताच राजकीय अनुभव नसणाऱ्या विद्यमान जिल्हा परिषद अध्यक्षा या संजय मंडलिक यांच्या राजकारणावर टीका करतात, ते पण फक्त राजकीय द्वेषापोटी. हे काय आम्हा महिलांना समजत नाही का, असं म्हणत मतासाठी साड्यांचं आमिष दाखवून महिलांना लाचार बनवू नका असं यावेळी सांगण्यात आलं. तर या प्रसंगी विजया लक्ष्मी आबिटकर, नगरसेविका हेमलता लोकरे, डॉक्टर ज्योती पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं. या प्रसंगी महिला बाल कल्याण समिती रुपाली सनगर, नगरसेविका सुप्रिया भाट, वर्षाराणी मेंढके, कुकिंग प्रशिक्षिका शर्मिला चौगुले, प्रकल्प अधिकारी सुनील पाटील, वृक्षमित्र प्रवीण सूर्यवंशी, रेश्मा चौगुले, निसर्ग महिला मंडळ अध्यक्षा नीता सूर्यवंशी तसेच मुरगुड व परिसरातील विविध महिला बचत गटांच्या व परिसरातील विविध महिला आणि बचत गटांच्या महिला सदस्या उपस्थित होत्या.
आपली निर्मिती विश्वामध्ये शक्ती या नावाखाली केलेली आहे, ती आदिशक्ती आहे. आपल्याला कुणाच्याही सपोर्टची गरज नाही. आपण आपण आपलं करायचं. मला कुणाच्या सपोर्टची गरज नाही, मी कधी हारणार नाही, मी कधी रडणार नाही. ही फक्त एक भावना मनात ठेवा आणि वाटचाल करा, मग हे जग सगळं तुमचंच आहे.
करूया आणि स्त्री पुरुष समानता हे फक्त कागदावरच नको तर प्रत्यक्षात अंमलात आणूया ह्या दिवसापासून, असे मी सर्वांना तुम्हाला प्रार्थना करते की आपण सर्वांनी असा एक प्रयत्न करूया की महिला म्हणून आपण आपलं अस्तित्व सिद्ध करून दाखवूया.
पण थोडंसं मी बाजूला जाते आहे की आमचे दैवत शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचे पाईक असणारे मंडलिक साहेब आणि त्यांच्याच विचारांचा आणि आचारांचा वारसा घेऊन पुढे जाणारे संजय दादा मंडलिक हे होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी रिंगणात आहेत. तर त्यांना तुमचं सहकार्य आणि तुमच्या पाठिंब्याची गरज आहे. तर इथं परवा आता एक स्त्रीच बघा कशी करू शकते की संजय दादांनी कोणत्याही प्रकारे स्त्रियांच्यासाठी चांगलं काम केलेलं असताना देखील त्यांच्यावर टीका केली जाते किंवा त्यांच्यावर शिंतोडे उडवले जातात. आता इथंच एक जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ज्यांना म्हणजे माहिती देखील नाही किंवा ज्ञान देखील नसणार आहे, अशा यांनी काय केलं की संजय दादांच्यावर शिंतोडे उडवलेले आहेत, राजकीय देशापोटीच म्हणावं लागेल.
का तर संजय दादांनी म्हणे की लोकसभेमध्ये सॉरी जिल्हा परिषदेमध्ये अध्यक्ष असताना कायच केलं नाही.
योजना त्यांच्याकडे आहेत आणि त्यातून चांगले एक आपलं कर्तृत्व घडवत आहेत. आपण सर्वजण इथं आलात, आपल्या सर्वांना माझ्याकडून 8 मार्चच्या महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. अगदी मनापासून मला वाटतंय तुम्ही आज वेळ काढलाय, म्हणजे अगदी जेवला पण नसणार असं वाटतंय, त्यामुळे सर्वांनाच माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. पण असं स्वतःसाठी थोडा वेळ काढावा. अगदी रोजच जेवण असतं, रोजच खाणं पिणं वगैरे, मुलांचं बघणं वगैरे रोजच असतं, पण स्वतःसाठी कधीतरी वेळ काढावा असं मनापासून मला वाटतं. ह्यातून बाहेर पडला तर तुम्हाला काहीतरी भविष्यात महिलांमध्ये जाता येतं, आपले विचार मांडता येतात. आज व्यासपीठावर मला एक आनंद वाटला की बाबा महिला तिथे बोलू शकतात. मला सर म्हटले, वहिनी आम्ही 11 वाजल्यापासून सगळ्यांचे मनोगत घेत आहोत. खरंच या एकदा मला वाटतं वेळ दिला हा बरं झालं, कारण तुम्हाला एक व्यासपीठ मिळालं, तुमचे एक मनातले विचार इथं मांडायचा तुम्हाला योग आला.
काळाची गरज आहे. आज कुठलाही क्षेत्र असं नाहीये की जिथं स्त्री पाठीमागे नाहीये, सर्व क्षेत्रात आपण पुढे आहोतच. आता इथं उपस्थित सर्वच नगरसेविका खरंच त्यांच्या कामाबद्दल कौतुक करावं तितकं थोडंच आहे. खरंच त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या म्हणजे आबिटकर परिवारातर्फे त्यांना मी पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि आज इथं कुकिंग प्रशिक्षणाचा जो शुभारंभ होता महिला व बाल कल्याण समितीच्या मार्फत, खरंच या महिला दिनानिमित्त जो काय तुम्ही कार्यक्रम इथं राबवलाय, खरंच खूप छान असा तुम्ही उपक्रम सुरू केलाय. खरंच तुम्ही सर्व महिलांनी याचा लाभ घ्यावा मी अशी तुमच्या सर्वांना विनंती करते.
NTV news Marathi, Kagal, Kolhapur.